श्रीमंत दगडूशे टालवाई गणपती मंदिरामध्ये आज आपण बोलू शकतो लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत आहेत सोबत प्रमुख विश्वस्त महेश सुरवंशी जे आहेत सर काय सांगाल एकंदरीत ह्या वर्षाचा गणपतीचं खूपच मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे आजचा सहावा दिवस आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी भक्तांचा जो हे आहे प्रवाह आहे तो कशा पद्धतीने गणेशोत्सवामध्ये प्रचंड उत्साह आहे लोकांचा आपल्याला ओसंडून वाहताना दिसतोय आणि गणेश चतुर्थी पासून जी गर्दी भक्तांची दगडूशेठ बाप्पांच्या दर्शनासाठी इथे येते त्याच्यावरून हे समजत आहे किंवा किती संख्या ही गणेशोत्सवामध्ये होणार आहे आमच्या अंदाजाने दहा दिवसामध्ये दोन कोटी लोक दगडूशेठ बाप्पांचं दर्शन घेतील असा आम्हाला विश्वास वाटतो खरं पहिल्या दिवशी पासून इतक्या मोठ्या प्रमाणावर भक्तांची हो। ओघ या बाप्पांच्या दर्शनाने लागली आणि तशा पूरक सेवा या मेट्रोने देखील दिलेल्या आहेत रात्री दोन पर्यंत मेट्रो चालू आहे सकाळी पण पहाटे सहाला ला सुरू होते त्यामुळे लोकांना इथे येणंही सुलभ झालेलं आहे पार्किंगची समस्या नाही त्यांना इथं डायरेक्ट दौऱ्या मंदिराच्या मागे मंडई मेट्रो स्टेशन असल्यामुळे हे अतिशय सोयीचं झालेलं आहे त्यामुळे आम्ही सगळ्या रेलिंगच्या व्यवस्था सिक्युरिटीच्या व्यवस्था इथं आम्ही बारा प्रति दिवस हॉस्पिटलची टीम ठेवली आहे चोवीस तास त्यानंतर एक आयसीयू बनवला आहे त्याच्यामध्ये तीन व्हेंटिलेटर बेड आहेत आणि सहा ऑटो बेड आहेत कुठल्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थितीसाठी आम्ही तयारी ठेवलेली आहे आणि गणपती बाप्पांच्या दर्शन भाविकांना सुलभ व्हावं या ने, ने करता सरळ रेषेमध्ये पोलिसांच्या सहकार्याने सहकार्याने व्यवस्था केलेली त्यामुळं गणेश भक्तांमध्ये आनंदाची भावना आहे समाधानाची भावना साधारण किती लाख भक्त जे आहेत दररोज दर्शन करतात आणि त्या दिवसामध्ये किती संख्या गणेश चतुर्थ्या दिवशी पहिल्या दिवशी साडे सतरा लाख लोकांनी दर्शन घेतलं आपण सीसीटीव्ही कॅमेराला एआय सिस्टीम यावेळेला लावलेली आहे त्यामुळे रोजच्या आकडे येत आहेत त्यावरूनच आम्ही हे असं अनुमान काढले की दहा अकरा दिवसामध्ये दोन कोटी लोक हे आपल्या दगडूशेठ बाप्पांच्या दर्शनासाठी निश्चितपणे येतील आणि त्या पद्धतीच्या व्यवस्था ह्या ट्रस्टच्या वतीने आम्ही केलेल्या आहेत पहाटे चारला जी अभिषेक व्यवस्था सुरू होते ती संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालते गणेशात चालतात ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक चालतो सप्तविनाय असे धार्मिक विधी आहेत महिला आधार शीर्ष पटक पस्ती आधार भगिनींचं झालं त्यानंतर शालेय विद्यार्थी आता शिर्ष पठण रोज आहे पहाटे पाच ते सहा सूर्य नमस्कार झाले अग्निहोत्र झाला असं भारतीय संस्कृतीची जी प्रतीक आहे ती या बाप्पांच्या समोर ही या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि भक्तांना दोनशे चाळीस तास सलग गणपती बाप्पांचं दर्शन हे आपण उपलब्ध केलेले जे भक्त पुण्यामध्ये येऊ शकत नाही त्यांच्या दर्धा ट्रस्टच्या वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन दर्शनाची देखील आपण व्यवस्था केलेली आहे ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे चौक असेल व्यवस्था केलेली आहे सुद्धा व्यवस्था कुठल्याही भक्ताला कुठली जाऊ नये पूर्ण खबरदारी या ठिकाणी या मंडळाकडून घेण्यात आलेली आहे आणि दोन कोटीच्या आसपास या दहा दिवसामध्ये दर्शन करतील अशी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली कॅमेरा पर्सन त्याचबरोबर दीपक चव्हाण सुदर्शन मराठी पुणे